भारतीय जनता पार्टी हदगाव पूर्व मंडळाच्या वतीनं आपण या ठिकाणी आष्टी आणि तामसा जिल्हा परिषद गटातील जे बूथ प्रमुख आहेत, शक्ती केंद्र प्रमुख आहेत, जे आमचे प्रमुख पदाधिकारी आहेत, त्यांच्या स्नेहमिलनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. या कार्यक्रमाला आमच्या प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य शेखर पाटील होते, आमच्या ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष ओम इंदेवार, युवा मोर्चाचे अध्यक्ष देवानंद वानखेडे, त्याचबरोबर सर्व मोर्चाच्या आघाडीचे जे अध्यक्ष आहेत ते सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या मनामध्ये काय भावना आहेत आणि भारतीय जनता पक्षाचं जे काम आहे ते प्रत्येक बूथवर सक्षमपणे झालं पाहिजे आणि येणाऱ्या निवडणुकामध्ये कार्यकर्ता हा निवडणुकीला सामोरं गेला पाहिजे, या अनुषंगाने आजच्या या स्नेहमिलन कार्यक्रमामध्ये चर्चा झाली.
येत्या इलेक्शनमध्ये, या स्थानिक स्वराज संस्थेच्या इलेक्शनमध्ये आपलं प्रत्येकाचं योगदान हे लागणार आहे. प्रत्येकानं आपण उभे आहोत या अनुषंगानं आपण मायक्रो त्याच्यामध्ये प्लॅनिंग केली पाहिजे आणि आपण ते सगळे कराल याची मला आशा आहे. आणि कुणीही नाश्ता केल्याशिवाय जाऊ नये. हा कार्यक्रम इथे संपला असं मी जाहीर.
महेश मठपती आहेत, वारकड आहेत, त्याच्याबरोबर सचिन तांदळे आहे. ज्याला कोणाला लढवायचे त्यांनी त्या तामसा गटातले जे चार गाव आहेत त्यालाच फिरवावं. लोहा पंचायत समिती एस टीला सुटली, एस टी मधले जे कोणी गाव, मी आताच आमचे वाकोडे साहेब आहेत ना, वाकोडे साहेब वाकोडे साहेब आहेत, वाकोडे साहेबाला विचारलं, त्यांचं पण तळ्याची वाडी आणि गवतवाडीमध्ये अत्यंत चांगलं काम आहे. दोन्ही आदिवासी बहुल गावामध्ये आपल्याला भारतीय जनता पक्षाला वाढवण्याचं काम बळीरामजी आणि वाकोडे साहेबांच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळं प्रत्येक गावागावात आपण पोहोचलो. चिकाळामध्ये आपले तीनही अनुज भंडारे असतील, जायनुरे असतील, सुपेकर असतील, त्यांचं काम तिथं चिकाळामध्ये त्यांनी बी रोवून एकदम चांगलं काम केलं. जुनाजी मामा असतील, एकटेच आपले त्या ब्रह्मवाडीमध्ये, म्हणजे मी तालुका अध्यक्ष होण्याच्या अगोदरपासून जुनाजी मामाचं काम चालू आहे. घोगरीमध्ये गंगाधर मंचलवाडचं चालू आहे. आता वायपण्याच्या दोन्ही बूथ प्रमुख आता आपले हुंडेकर आहेत, दुसरे दुगळे आले आहेत. वायपण्यामध्ये रहीमचं काम आणि दुसरे आपलं अविनाशचं काम आहे. येवलीमध्ये साईनाथ सोनटक्केनं चांगल्या प्रकारचं येवलीमध्ये काम सुरू केलं. त्याचबरोबर आपल्या आष्टीमध्ये आपले तिन्ही चारही बूथ प्रमुख आपले कांबळे असतील, मामा असतील, देवानंदाजी असतील, सगळ्यांनी काम केलं. वाळकीमध्ये आपले सुनील पाटील असतील, मोठ्या वाळकीमध्ये राजू मोरे असतील, त्याचबरोबर हरडप आपलं धोत्र्यामध्ये अविनाश पाटील असतील, तळेगावमध्ये दिलीप आरबळ, स्वप्नीलराव, त्यांची सगळं टीम. आता जगदाळे सर थोडे बाजूला गेले, पण जगदाळे सरनं सुद्धा याच्या अगोदर आपल्याला प्रामाणिकपणे आपल्यासोबत राहून चांगलं काम केलं. ते जिल्हा परिषदला निश्चित आपल्या संघ राहतील, काही काळजी नाही. त्याचबरोबर प्रत्येक बूथचे मी आता नाव घ्यायचं कोणाचं विसरलं असतो, आता उमरीला आमचे सतीश शिंदे असतील, रविमामा असतील, अर्चित असेल, नितीन फाळके असेल, त्यांनी चांगलं काम केलं. धानोऱ्याला आमचे माने असतील, देवानंद वानखेडे, त्याचबरोबर राजवाडीला मंगेसाना, पिंपळगावला दशरथ हामन आणि प्रकाश आडे, बाळूभाऊ भाले यांनी आपलं तुम्ही असं एवढं मजबूत संघटन मला दुसऱ्या पक्षाचं दाखवा कोणतं. आपण झोपेतून जरी उठवलं शेखर पाटील, प्रत्येक गावात आपले जीवाभावाचे दहा कार्यकर्ते आहेत, जीवाभावाचे. इलेक्शनला जे लागणारी यंत्रणा आहे ती केवळ भाजपकडे आहे. आपल्याला बरेच लोक म्हणाले तुमच्या भाजपचं काय आहे काय आहे, परंतु ही लोक आहे. आता रात्री कोपऱ्यामध्ये रात्री दहा वाजता पन्नास लोक होते. सतीश डोणगे आपले जे बूथ प्रमुख होते, आम्ही गेलो होतो रात्री दहा वाजता किती लोक होते? पन्नास लोक त्यांच्या घरी थांबून होते. म्हणजे हे कार्यकर्त्याचं आपलं प्रेम आहे. त्याच्यामुळं कंजारामध्ये आता ओमदादाच्या माध्यमातून आपले जिगेश पाटील आहेत, त्याचबरोबर स्वप्नील रामगिरवार, गणेश चव्हाण, जी सगळी टीम आहे ती एकदम चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. असंच काम चालू द्या, तुम्हाला कुठेही काही कमी पडणार नाही. आणि येणाऱ्या निवडणुका आपण तुमच्या आशीर्वादावर दोन्ही जिल्हा परिषद शंभर टक्के जिंकणार आहोत, शंभर टक्के. कारण आपली ताकद प्लस पक्षाची ताकद प्लस अशोकराव चव्हाण साहेबांची ताकद. अशोकराव चव्हाण साहेबांनी निवडणुकीचं बारीक बारीक मॅनेजमेंट सुरू केलं, तुम्हाला माहित नाही कोणालाच. प्रत्येक उमेदवाराच्या बाबतीमध्ये त्यांनी सर्वे केले, कोण उमेदवार चांगला राहील, प्रत्येक गावात फिरले आणि आपल्याला पक्षाला सांगितलं की तुम्ही या गावात गेले तर यांना भेटा, या गावात गेले तर यांच्याशी चर्चा करा, असं मायक्रो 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 प्लॅनिंग करून आपल्याला ते पक्षवाढीसाठी मार्गदर्शन करत आहेत. त्यामुळं तुमचा आणि सगळ्यांचा जास्त वेळ घेत नाही. आपण सर्वजण आलात त्याबद्दल सर्वांचा मी आभारी आहो. असंच प्रेम आमच्यावर जिल्हा परिषद पर्यंत राहू द्या. एकदा जर आम्ही जिल्हा परिषद सदस्य झालो, कोणी हो समजा, तर तुम्हाला कधीच विसरणार नाही. कारण आपल्याला मी ज्या नेत्याचं काम करतो ते डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील चाळीस वर्ष झाला आमदार आहेत, त्यांचे वडील पन्नास वर्ष खासदार होते. मी एकदा जिल्हा परिषद मेंबर झालो तर तुम्हाला सांगतो, अशी बांधणी करणार आहे की तिथं आपल्याला भाजपचा कमळ जरी आरक्षण जरी बदललं तरी कायम राहणार, तो भाजपचा बालेकिल्ला होणार. या पद्धतीनं आपण भाजपचं काम करणार असं या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय श्रीराम.
धन्यवाद दादा. ते कुठल्या तरी आमिषाला बळी पडून आपण त्यांच्या पाठीमाग एवढे दिवस राहिलो. आमचं एक म्हणणं आहे, एकदा आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या सिम्बॉलवर या ठिकाणी निवडणूक लढवायची आणि भारतीय जनता पार्टीच्या सिम्बॉलवर नुसती निवडणूकच लढवायची नाही, ती पूर्ण तुमच्या ताकदीनं लढवायची आणि विजयी व्हायची आहे. मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, नांदेड जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकणार आहे, त्याची तुम्ही काळजी करू नका. आम्ही मी तुम्हाला थोड्या वेळाखाली सांगितलं की गावागावात आम्ही आता, तुम्ही गावात बूथ प्रमुख आहात, काही कार्यकर्ते आहात भारतीय जनता पार्टीचे, सामाजिक कार्यकर्ते आहात, त्यांना माझी एक नम्र विनंती आहे, तुम्ही आता इथून गेले की तुम्ही चळवळीतले लोक आहात, जास्त आम्हाला सांगायची गरज पडत नाही तुम्हाला. तुम्ही ठरवा की कोण्या दिवशी तुमच्या गावामध्ये एक चर्चासत्र करण्यासाठी आम्ही येऊ. तुम्ही आम्हाला दोन दिवस तीन दिवस आधी सांगा. दादानं दादानं जरी कॉल नाही उचलला तुम्ही आमच्यासोबत करा. ओम इंदेवार आहात, देवानंद पाटील आहात, आम्ही कोणाला करा, आमचे प्रत्येकाचे नम्र तुमच्याकडे आहेत. तुम्हाला अडचण काय सांगा. येणारा काळ आपल्यासाठी आता शांत बसण्यासाठी नाही आहे.
आणि मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, भागवत दादा जिल्हा परिषद सदस्य झाला म्हणजे आष्टी प्रत्येक आष्टीच्या प्रत्येक मतदारसंघातील जे आपला जे सच्चा कार्यकर्ता आहे ते जिल्हा परिषद सदस्य झाला. मी तुम्हाला ग्वाही देतो, तुम्ही आमच्याकडे याल. आपण पाहिलं बरं, तुम्ही माझ्यापेक्षा सर्वजण सिनियर आहात. आपण पाहिलं आष्टी सर्कल मध्ये असेल की तामसा असेल की, बरं, जुन्या लोकांना तुम्ही आता संधी देऊच नका, नवीन लोकांना द्या, नवीन लोकांना संधी द्या. आपल्याकडे अशोकराव चव्हाण साहेबांचं वैयक्तिक लक्ष आहे, दादांना सांगितलं, किशोर भाऊंचं लक्ष आहे, संजय कोटगे आहेत, अजित गोपचडे साहेब आहेत. आपल्याकडे पाच आमदार आहेत, आपल्याकडे बांधणी मजबूत आहे, दादांना सांगितलं. दादा खरंच आपल्याकडे प्रत्येक गावामध्ये बूथ पासून संघटन मजबूत आहे. आता आम्ही फोन करायला सुरू केली की आपल्याकडे मोबाईल मध्ये काढले की आमचा कार्यकर्ता भाजपचा भेटणार म्हणजे भेटणारच, त्याच्यात काही विषय नाही. तर पूर्ण तुम्हाला एकदा पुनश्च एकदा विनंती करतो की हा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपण आजपासून तयारीला लागा, प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचा, त्यांची काय अडीअडचणी असेल सांगा. आपल्याकडे हजारो योजना आहेत, त्या आपण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळात प्रत्येक घरापर्यंत दिलेल्या आहेत. हा, घरकुल योजना असेल, उज्ज्वला योजना असेल, अशा प्रत्येक योजना आहेत. त्या योजनेच्या जोरावर आपण निवडणूक ही शंभर टक्के विजयी होणार आहोत, त्याची काळजी करू नका. तर या.